नावाची एक शॉर्टफिल्म लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. त्याचं डायरेक्शन नील साबळे यांनी केलेलं आहे. ड्रोन ऑपरेटर आणि सर्व व्हिडिओग्राफी प्रथमेश कदम. पहिलाच सीन, चौथा दिवस आहे आजचा आणि चौथ्या दिवसामध्ये पहिला सीन आहे तो ड्रोन च्या माध्यमातून घ्यायला लावला आहे. इकडे मनोजदादा आहेत, संपूर्ण मेहनत घेतली आहे शॉर्टफिल्म करता.
तुम्हाला फक्त इथून मी जेव्हा स्टार्ट बोलेन ना, तुम्हाला यायचं इकडे.
उडवायला लावला.
हा काय, थांबा जरा, अजून येऊ नका. बाईकवाले, आवाज येतो का? मी जेव्हा बोलेल ना का चला.
छोट्या मुलाला, शाळेतल्या मुलाला किडनॅपिंगचा सीन आहे, तो सीन समजावायला लावला आहे. डायरेक्शन नील करतोय. हे काका आहेत.
मग इथून इकडे बघणार असं असं इथे गेल्यानंतर मग मंथन मंथन मग start करणार.
याला किडनॅप करणार आहेत आपण.
चला, झालं का आपलं?
किडनॅपर.
उघडता उघडता बघता गेला कुठे, फक्त एवढंच बघणार. त्यानंतर त्या साईडला जा.
एवढं.
हा, तिकडनं जाणार, शोधणार, तिकडनं शोधा, या त्या साईडून डायरेक्ट तिकडनं या. अरे, मुलगा गेला कुठे? मंथन, आवाज दे आता.
अरे, मुलगा गेला कुठे? मंथन कुठे गेला रे? कुठे गेला?
हा, इकडे तिकडे बघा.
कुठे गेला?
या साईडला.
कुठे गेला?
ओके, आणि नंतर मग आता ही चिठ्ठी बघायची तुम्हाला इथे. हा?
मग किती नुसती बघायची का तर हातात घ्यायचं?
चिठ्ठी बघितल्यानंतर तुम्हाला असा घेणार हातात आणि मग घाबरायला लागणार.
हां.
हा हा, घाबरल्याचा.
हां, म्हणजे एकदम एकदम हे दाखवू मी रडायचे दाखवू, म्हणजे रडायचे म्हणजे पूर्ण एकदम एकदम तर काहीतरी असं खालते हे करून दाखवू का असं?
हा. हा हा,
निराश आहेत तुम्ही.
समजलं ना?
चिठ्ठी ते.
मी काय भरपाई देणार नाही, माझी काय चुकी नाही मिळत.
हे बघ, कार मला त्याच्या भरून पाहिजे.
लाच मोडला मी स्वतःहून ठोकला नाही तुला, तू आडवा आला इकडे. मी काय
आता काय चालवलं तुम्ही?
काय नाही काका, हा डायरेक्ट मध्ये घुसला.
काय ना, तुम्ही काय झालं असेल ना, आजूबाजूला घ्या गाडी, या पटापट एकदम साईडला. माझ्या मुलाला शाळेत घेऊन जायचं आता नाही.
तर मला मला येऊन ना भरपाई दे, मी कसं देऊ?
हो हो, जे काय चुकी असेल ना तर साईडला तुम्ही गाड्या घ्या, तुम्ही त्याच्यानंतर काय असेल तर करून घ्या तुम्ही.
नाही, माझी काय चुकी नाही मिळत.
मला लवकर टाईम होतो.
हा
साईडला या गाड्या तुम्ही, या साईडला.
ऐकतच नाही तो काय.
हे बघा, जे तुमच्या तुमच्या दोघांचं काय असेल ना, तुम्ही साईडला घ्या गाड्या.
चला जा काका, जा. हा, तुम्ही बसायला चाललेत. One start.
हा सीन बरोबर शूट झालाय की नाही हे चेक करत असताना आमची सगळी टीम इथे पाहायला मिळते. गोडाऊन आहे, किडनॅपिंगचा सीन घ्यायला लावलाय. आणि पहा, हे सगळे नील आणि बाकी सगळे ॲक्टर आहेत. सीन समजावून घ्यायला लावलाय. इकडे कॅमेरा रेडी होतोय, गिम्बल प्रथमेश आहे, रोशन पण आहे या शॉर्टफिल्ममध्ये.
वन ॲक्शन.
काम झालं बॉस.
छान. आता त्या पोराच्या बापाला फोन लाव, 10 लाख मागा आणि कोणतेही इशारे करू दिले नाही पाहिजे.
10 लाख? छोट्या जीवाची मोठी किंमत.
त्याच्यानंतर त्यांना कॉल करायला सांग.
आता बसायचं तिथे. कट करायचा आता.
आणि तो इथं ठेवशील तू. हे इथं ठेवशील.
आता काय? हा फोन ठेवला.
ए, कॉल कर रे त्याला.
बापाला कॉल कर असं सांग. कॉल करायच्या बापाला.
ए, कॉल करायच्या बापाला.
घे ना तू, टाक टोक तू टाक टोक.
खरबीर खरबीर खरबीर.
दे दे त्याच्याजवळ.
कानाला लाव.
आता तू कानाला लावायचं, पहिला लागेल. ट्र ट्र. कोण तुम्ही असेल असं हा?
बोल.
कोण बोलतंय? असा असा ठेवाय.
कोण बोलते बोला ना. ओके, या पोझिशन मध्ये असं ताकद
माझ्यावर हात उचललास
हा, जा फेकून दे ती आणि तसाच जा त्याच्याजवळ.
माझ्यावर हात उचललास.
शूट.
असं असं जाणार जाणार तिथे.
गुरु इकडे पहा, राहुल सुतार आहे.
ए जा, ए त्याला पकड, तू जाणार इथे.
इथे फाईटचा सीन घ्यायचा आहे. पहा, इकडे दाखवतो. अँगल आहे, त्याच्याने शूट करायला लावलंय पिक्याने.
सायलेंट. ए थांब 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 थांब. हे लाव. ॲक्शन. ओके बस. 3 2 1 ॲक्शन.
हो, मीच. तिला संपवायचे 50 लाख आणि तुला संपवायचे 1.5 करोड, असे एकूण 2 करोडची सुपारी दिली बॉसने आम्हाला.
आता बघा ना लगेच.
तर बघताय काय? याला आडवा करा.
पोझिशन घ्यायची, डायरेक्ट नाही यायचंय.
अरे मार रे मार, मार ना त्याला, आडवा कर त्याला. अरे संपव त्याला, संपून टाक.
सीन आहे. राहुल सुतार गुरुच्या भूमिकेमध्ये, त्याला इथे अटक केली आणि त्याची फाईट डाकू सगळे पडलेत. पिके आहे, नील आहे आणि इकडे
3 2 1 स्टार्ट.
ही बॉटल संपण्याच्या अगोदर तुम्ही इथून जर निघाले नाही तर ह्या बॉटलच्या जागी तुम्हाला सगळ्यांना संपवून टाकेन.
बस आला.
रोनी, तू आणि माझ्या विरोधात, पण का?
हो, मीच. तिला संपवायचे 50 लाख आणि तुला संपवायचे 1.5 करोड, असे एकूण 2 करोडची सुपारी दिली आहे बॉसने आम्हाला. अरे बघताय काय, आडवं करायला. आणि माझी ही बॉटल संपायच्या आधी ह्याला संपवा.
बस स्टॉप. ऍक्शन. रोनी माझ्या विरोधात, पण का?
हो, मीच. तिला संपवायचे 50 लाख आणि तुला संपवायचे 1.5 करोड, असे एकूण 2 करोडची सुपारी दिली आहे बॉसने आम्हाला. बघताय काय, आडवा करायला. माझी ही बॉटल संपायच्या आधी ह्याला संपवा.
माझी ही बॉटल संपायच्या आधी जर तुम्ही इथून गेले नाही तर या बॉटलच्या जागी तुम्हाला संपवून टाकेन.
तर Uradeproduction या यूट्यूब चॅनलवर ही Guru Shortfilm आलेली आहे, नक्की बघा. धन्यवाद.